आज बारामती या ठिकाणी सर्व ओबीसी समाजाचा एल्गार मोर्चा, या महाराष्ट्र सरकारने जो ओबीसीच्या विरोधात अन्यायकारक जी आर काढलेला आहे आणि ज्या जी आरमुळं ओबीसी समाजाचं अतोनात नुकसान होणार आहे, अशा जुलमी राजवटीच्या जी आरची होळी करण्यासाठी आणि महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातून ओबीसी समाजाचे प्रमुख नेते, प्रमुख पदाधिकारी बारामतीत जमलेले आहेत. आणि नक्कीच या आजच्या मोर्चानं या ओबीसी समाजाच्या आंदोलनाला नवीन दिशा मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या झुंडशाहीने या ओबीसींवर अन्याय करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच पद्धतीनं येथील पुढच्या काळात ओबीसी समाजाचे सर्व नेते ज्या पद्धतीनं मार्गदर्शन करतील व ज्या पद्धतीचं या आरक्षणाला ज्या जी आर काढलेला आहे त्या विरोध त्याला विरोध करण्याचे जे पुढची प्रक्रिया किंवा जे पुढच्या आंदोलनाची दिशा ठरेल, त्याला नक्कीच सर्व समाज त्या पद्धतीनं उत्तर दिलं, त्या पद्धतीनं आंदोलन केले जाईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय ओबीसी, जय मल्हार. ओबीसी एकजुटीचा, ओबी ओबीसी सर्व.